नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की मागेल त्याला सोलार योजनेची जी साईट आहे ती चालू झालेली आहे की नाही. मित्रांनो, बरेच आपले कमेंट आलेच. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होते की जी साईट आहे ती बंद ही झालेली होती. तर आता बरेच शेतकरी बांधवांनी कमेंटसुद्धा केलेले आहेत की मागेल त्याला सोलार योजनेची साईट कधीपर्यंत चालू होणार आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की साईट चालू झालेली आहे किंवा नाही. तर तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर दाबा मित्रांनो. तर आपल्याला क्रोम ब्राउझरवर यायचे आणि मागेल त्याला सोलार योजना ही सर्च करायची. त्यानंतर पहिले टॅब बघा, मागेल त्याला सौर कृषी पंप योजना या बटनावर आपल्याला क्लिक करून घ्यायचे. या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर बघा सौर कृषी महावितरणचं जे ऑफिशियल पेज आहे ते या ठिकाणी ओपन हे होणार आहे मित्रांनो. तर या ठिकाणी बघा आपल्याला होम पेज आहे, त्यानंतर स्कीम इन्फॉर्मेशन, त्यानंतर सर्क्युलर GR आहे, नंतर बेनिफिशरी सर्व्हिस. या ठिकाणी आपल्याला 4-5 ऑप्शन हे दिसतात. तर आपण या ठिकाणी बघा बेनिफिशरी जे सर्व्हिस आहे त्या बटनावर आपल्याला क्लिक करायचे. बेनिफिशरी सर्व्हिस बटनावर क्लिक केल्यानंतर बघा अप्लाय बटनावर आपल्याला क्लिक करायचे. अप्लाय बटनावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता जी ऑफिशियल साईट आहे, जे सोलार मागेल त्याला सोलार योजनेची ऑफिशियल साईट आहे ती या ठिकाणी ओपन झालेली आहे आणि फॉर्मसुद्धा हा ओपन झालेला आहे. तर मित्रांनो, फॉर्म भरायला काही अडचण नाही आणि काही प्रॉब्लेमसुद्धा नाही. तर तुम्ही बिनधास्तपणे आपला फॉर्म जो आहे तो या ठिकाणी भरू शकता आणि ही साईट ऑफिशियली चालू या ठिकाणी झालेली आहे. तुम्ही पाहू शकता फॉर्म ओपन हा झालेला आहे, म्हणजे साईट ही ओपन झालेली आहे. त्यानंतर तुम्ही बघा तुमचं ॲप्लिकेशन तुम्ही मागच्या वर्षी जर फॉर्म भरला असेल तर तुमच्या या ठिकाणी स्टेटससुद्धा तुम्ही चेक करू शकता. ॲप्लिकेशन स्टेटसवरतीच ऑप्शन आहे, ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही जेवढं शक्य होईल तेवढं लवकर तुमचा फॉर्म भरा आणि योजनेचा लाभ घ्यायचा आहे मित्रांनो. कारण की गव्हर्नमेंटच्या ज्या काही योजना असतात त्यांना काही अटी असतात की पहिले येण्यास पहिले प्राधान्य, तर त्यामुळे शक्य होईल तेवढ्या लवकर फॉर्म भरायचे आणि योजनेचा लाभ जरूर घ्यायचा मित्रांनो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.